ठीक आहे, ठीक आहे. तर आता
तर अ, सुलोचना मॅडम आज कुठला टॉपिक घेणार आहात धन्यवादाचा?
<laughs> आज तो काही एवढा म्हणजे कोणाला त्याच्यावर विश्वास आहे की नाही माहित नाही, पण मी तो टॉपिक असा घेणार आहे की सगळे ग्रह, नक्षत्र, तारे आणि राशी त्यांना आपल्याला धन्यवाद द्यायचा आहे, ज्यांचा थोडा ज्योतिषवर विश्वास असतो.
हो.
पण ते खूप महत्वाचं असतं आपल्या दृष्टीने. आता जरी सगळं बदललेलं असलं तरी काही लोक जे नवीन जोडलेले आहे, काहींचा विश्वास असतो, तर त्याबद्दल मला थोडंसं बोलायचं होतं. कारण की आपल्या नक्षत्रांपासून आपला जन्म झालेला असतो, नक्षत्रवासीच असतो आपण. आणि ग्रह पण महत्वाचे आहे आपल्या जीवनामध्ये. प्रत्येक ग्रहाला जर आपण धन्यवाद दिले तर ते पण आपण करू शकतो. आणि हम्म.
ज्या वेळेला हा ज्या वेळेला आपण जन्माला येतो त्यावेळेला भौगोलिक जी स्थिती असते ग्रहांची त्याप्रमाणे आपल्या आयुष्यातल्या सगळ्या घटना डिसाईड झालेल्या असतात.
हा. हो.
म्हणजे आपण जे म्हणतो कर्म, लॉ ऑफ कर्मानुसार की आपण हे सगळं लर्निंग मागून घेतलेलं असतं, रोग मागून घेतलेले असतात. तर तसंच ते सगळं जे काही मागून घेतलेलं असतं ते तंतोतंत आयुष्यात तसंच का घडतं? तर ज्या वेळेला सोल प्रवेश करतो गर्भामध्ये त्यावेळेला ते ग्रहांनुसार सगळी आपली पत्रिका तयार होते आणि त्याचे सगळे इफेक्ट आयुष्यभर चालू असतात.
हम्म.
इव्हन आपल्याला साधं एखादा समजा पायाचा त्रास होतोय, गुडघ्याचा त्रास होतोय, तर त्या काळामध्ये तो गुडघ्यात त्रास होणारा सुद्धा लिहिलेला असतो.
हो, बिलकुल.
हे माझ्या अनुभवाप्रमाणे इतकं तंतोतंत आहे. आता दुसऱ्या ह्याच्यात सांगायचं झालं तर आपण पिंडी ते ब्रह्मांडी म्हणतो. म्हणजे आपल्या शरीरामध्ये सुद्धा हे सगळं ग्रह, तारे, नक्षत्र सगळं आहे. बाहेर जे आहे ते आत आहे. का असं आहे? तर आपणच ब्रह्मांड आहोत ना, आपलं अस्तित्वच ब्रह्मांडातलं आहे.
हो.
त्यामुळं आपण शरीरात जे आहे ते बाहेर आहे, बाहेर आहे ते शरीरात आहे. मग आपल्याला एखाद्या ग्रहाचा त्रास होतोय, समजा राहू केतूचा त्रास होतो, तर शरीरातला जो काही राहू केतू आहे, आपल्या तळहातावर सुद्धा सगळं प्लॅनेट आहे. आपण आता पंचतत्व चिकित्सेमध्ये बघतो की सगळे अवयव शरीराच्या तळहातावर आहेत आणि ॲक्युप्रेशरनी ते पटकन त्वरित बरे होतात.
बिलकुल.
नीता मॅडमचं बघितलं त्या दिवशी, जिथे दाबा म्हटलं तिथे पटकन त्यांच्या वेदना सगळ्या थांबल्या. आणि आता काल फॉलोअप घेतला पंचतत्वाचं, तर काहींचं दुखणं गेलं सुद्धा, बंद केली त्यांनी चिकित्सा. तर हे हातावर सुद्धा नुसत्या रंगाने सुद्धा झालेलं आहे.
हो.
तर तसेच ग्रह सुद्धा तळहातावर आहेत.
हो.
आणि मॅडम जे धन्यवाद आज घेणार आहेत ते तर अतिशय, म्हणजे मी तर म्हणते पहिल्यांदाच महत्वाचं आहे, सी प्रायोरिटी वाईज फर्स्ट सिक्वेन्स आहे.
हो.
आणि एक आपला जरी विश्वास नसेल तर आपण एक शिकलेलो आहोत बिलीफ थेरपी, आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो रिझल्ट येणारच. हे जर प्रिन्सिपल तुम्ही सगळीकडे अवलंबिलं तर नक्कीच रिझल्ट येणार आहे. तर मॅडम जरूर कंटिन्यू करा तुम्ही, छान आहे टॉपिक.
हो, हो, तोच होता आजचा टॉपिक. ठीक आहे मॅडम.
तर अशा प्रकारे मॅडमने खूप सुंदर महत्त्व सांगितलं याचं. जे आत आपल्या बाहेर आहे तेच आतमध्ये आहेत. तर सगळे ग्रह, जितके ग्रह आहेत आपले, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहेत ग्रह, तारे आणि जे नक्षत्र आहे आणि राशी आहेत महत्वाच्या. आपण जे म्हणत असतो की कोणत्या कोणत्या राथी राशींचा हा इफेक्ट असतो आणि अ, जसं बोलता बोलता बोल बोलतच असतो आपण की आपल्याला माहिती आहे की ही रा राशी अ, कोणत्या राशीची, समजा एखादी अ, एखाद्या बाईचा ह्या गोष्टीवर कोणता प्रभाव असेल, बोलताना म्हणा, खाताना, राहणी, तर आपण लगेच बोलताना बोलून जातो की ह्या राशीचा प्रभाव आहे, त्यामुळे ती तशी वागते किंवा ती व्यक्ती तशी वागते आहे. तर अ, असे ते तारे, अ, अशा त्या राशी पण महत्वाच्या आहे आपल्या जीवनामध्ये. आणि ह्या बारा अ, राशी आहेत, तर आपल्याला ते माहितीच आहे. मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ, मीन. तर ह्या खूप महत्वाच्या आहे आपल्या जीवनामध्ये.